यशवंत नागरी सहकारी बँकेच्या धाराशिव येथील पाचव्या शाखेचा भव्य शुभारंभ. यशवंत नागरी सहकारी बँक मुख्यालय लातूर द्वारा धाराशिव येथील पाचव्या शाखेचा भव्य शुभारंभ आज बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळी पाडवा या शुभमुहूर्ताचे औचित्य साधून माणिक चौक धाराशिव येथील भव्य वास्तूत करण्यात आला. प्रथमतः धनलक्ष्मीची प्रतिमा व यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून व्यासपीठावरील मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सदर बँकेचे उद्घाटन जनता सहकारी बँक धाराशिवचे चेअरमन वसंतराव नागदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सच्चिदानंद नाईकवाडी, माजी जिल्हा उपनिबंधक सहकार आयुक्तालय पुणे व प्रमुख पाहुणे म्हणून प्रवीण फडणीस, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था लातूर व औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमन प्राध्यापक सुहास पाचपुते यांनी केले. बँकेचा अडीच ते तीन वर्षांमध्ये दुप्पट व्यवसाय वाढलेला असून एन पी एचे प्रमाण फक्त दोन ते अडीच टक्के आहे. सहकार पुरस्कारासाठी सदर बँकेने उत्कृष्ट मार्क्स घेतलेले आहेत. सहकार क्षेत्रातले दोन उत्कृष्ट व निष्कलंक अधिकारी नाईकवाडी व फडणीस यांचे बँक प्रगतीसाठी मिळालेले मार्गदर्शन अतिशय मोलाचे असून संचालक मंडळात प्राचार्य, राजकारणी, समाजकारणी व महिला भगिनी यांचा समावेश आहे. धाराशिवमधील मागास भागात ही पाचवी शाखा निश्चितच नावारूपाला येईल असा विश्वास चेअरमन प्राध्यापक सुहास पाचपुते यांनी व्यक्त केला. तदनंतर फडणीस साहेब, नाईकवाडी साहेब, आमदार अभिमन्यू पवार, वसंतराव नागदे यांनी बँकेसंदर्भात सहकार क्षेत्रातले एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून बँकेच्या कामकाजासंदर्भात भरभरून कौतुक करत मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी लातूर व धाराशिव येथील अनेक सभासद, हितचिंतक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी साष्टांग नमस्कार. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे, समतेचे उपासक शाहू महाराज, कष्टकऱ्यासाठी ज्यांनी आपले आयुष्य वेचलं ते महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षण.
शुभ हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. यांच्या हस्ते व्हायला पाहिजे, त्यांच्याच हस्ते होत आहे, याचाही मला मनाचा आनंद आहे. पण ज्यावेळेस मला सरांचा फोन आला, असं असं आपल्याला बँक काढायची आहे, आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला यायला पाहिजे. म्हणून मी येईन, उद्घाटक नागदे सरांनाच करायचं आहे, कारण शेवटी यशस्वी माणसाच्या हस्ते उद्घाटन झालं आणि ते पुन्हा यशस्वी नाहीत तर पांडुरंगाचे वारकरी आहे, हरिभक्त परायण आहेत, पुण्यवान माणसाच्या हस्ते ज्यांनी खऱ्या अर्थानं अनेकाचे आयुष्य उभा केले. त्यांच्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी पाच हजार लोकांचं आयुष्य किमान उभा केला असावं, जास्त असेल पण मी कमीत कमी सांगतोय. अशा माणसाच्याच हस्ते हे उद्घाटन व्हावं आणि तेच डिझर्व करतात, म्हणून त्यांच्या शुभ हस्ते होत असताना खरोखरच मला आनंद आहे. मी पाचपुते सरांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनातून अभिनंदन करेन की अतिशय चांगली प्रगती या साधारण अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी केलेली आहे. अर्थात कर्मचाऱ्यांचं सहकार्य आहे, बाकीच्या संचालक मंडळाचं तेवढंच सहकार्य तुमच्या पाठीमागे भक्कम पाठिंबा आहे, त्याच्या आधारावर हे सगळं होऊ शकतं. नाहीतर एक चाक जरी, ही दोन्ही चाक आहेत संचालक मंडळ आणि कर्मचारी अधिकारी, एक चाक जरी डगमगलं तर त्याचा परिणाम वेगळा होतो. त्याच्यामुळे दोघांचाही मनातून मी अभिनंदन करतो.
मी त्यांना आयडल मानतो, त्यांचा काही आदर्श घेतो. त्यांचे भाषण तुम्ही ऐकलंय, आमदार साहेबांचंही ऐकलंय, आणि आता माझं ऐकायची तुमची इच्छा आहे का नाही माहीत नाही, पण निसर्ग म्हणतोय नागरे साहेब थांबा. मी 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 थांबण्याचा प्रयत्नच करतोय. तर सहकार क्षेत्रामध्ये फार काम करताय, हा एक साधारणपणे यज्ञ असतो की अहोरात्र करावा लागतो. नुसतं एक दोघा तिघांची जोड असते, सभासद, ठेवीदार आणि कर्मचारी, या तिघांचे सांगड असेल तर आमच्यावर कंट्रोल येऊ शकतं. यातल्या तिघापैकी एकाने जर माझ्याकडे लक्ष दिलं नाही तर संचालक मंडळ बिघडू शकते, ठामपणे सांगतो. तेव्हा तुमचा वचक ठेवीदार, सभासद आणि कर्मचारी त्यांच्या वागण्याचा त्याचा वचक असणं फार गरजेचं असतं. आणि बँक वाढवण्यासाठी डिपॉझिट ऑटोमॅटिक वाढते. सामान्य माणसाला सध्याच्या परिस्थितीमध्ये घरात पैसे काही ठेवायचे नाहीत अशी संकल्पना दर झाली आहे. ते कार्ड मिळते पण काय शंभर दोनशे, किती मोठ्या सावकाराच्या घरी जर दरोडा टाकला लाख रुपये सुद्धा मिळत नाहीत. कागदं मिळतील पण पैसे मिळत नाहीत.